नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयाचा मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर या 12 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपये या ठराविक बँकांमध्ये जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना सरकारच्या मार्फत आता लवकरात लवकर 15 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना सरकारने लाडकी बहीण योजनेचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी देण्याचा ठरवलेला होता, परंतु सर्व लाडक्या बहिणींना बँकांना सुट्ट्या असल्यामुळे आता सरकारने 15 ऑगस्ट निमित्त देण्याचा ठरवलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 15 तारखेला 100% हप्ता जमा होणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लिंक केलेला नाही, त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी नक्की लिंक करून घ्यायचा आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही याचा मेसेज येत नाही. मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जात आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे नक्की पहा. मित्रांनो, राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, म्हणजेच त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा आता लाभ मिळणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, कारण की ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि ज्यांच्या घरामध्ये 4 व्हीलर आहे आणि त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवरती आहेत, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर हे कामे 2-3 करून घ्यावी लागणार आहेत. ती कोणती 2-3 कामे आहेत नक्की पहा. तर लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला ही 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. कारण की सरकारने जाहीर केलेल्या या बँकेच्या याद्या म्हणजेच तुम्हाला ठराविक बँकांमध्येच 1500 रुपयाचा लाभ सोडला जाणार आहे. या अडचणीमध्ये म्हणजेच लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु त्या लाडक्या बहिणींनी मी ठराविक बँका सांगणार आहे, त्या बँकांमध्ये तुमचं खातं काढून घेणं आवश्यक आहे. कारण राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर खातं काढून घ्यावं लागणार आहे. कारण की राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतात, परंतु त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामधले पैसे कट आपोआप होऊ लागलेले. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येते की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणीचं खातं पोस्टामध्ये असेल, अशा अनेक ठिकाणी असेल, मी जी यादी सांगणार आहे त्या बँकांमध्ये जर तुमचं खातं काढलं की तुम्हाला पैसे कट होण्याची भीतीच नाही. मित्रांनो, राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचे पैसे आपोआप सरकारच्या माध्यमातून कट होत चाललेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या असतील, PM किसान योजनेच्या असतील, अशा सरकारी योजना आहेत, त्या योजनांचं पैसा आपोआप कट करत घेत आहेत. मित्रांनो, आता ठराविक बँका सांगणार आहे, त्या बँकांमध्येच तुमचं खातं असणं गरजेचं आहे. आणि आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला 100% या 15 तारखेला या 12 जिल्ह्यांमध्ये 100% जमा होणार आहे. या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. आता ठराविक बँका सांगणार आहे, त्या आता लगेचच पाहणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि 1500 रुपये आता लवकरात लवकर या 12 जिल्ह्यांमध्ये सरकारच्या मार्फत सांगण्यात आलेले आहे की या 12 जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. कोणते 12 जिल्हे आहेत, कोणत्या ठराविक बँका आहेत, नक्की पहा. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेले आहे की या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींचं या बँकांमध्ये खातं जर नसेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी या बँकांमध्ये 100% खातं काढून घ्यायचं आहे. त्या बँका कोणकोणत्या आहेत नक्की पहा. आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये आहे ना, तरच तुम्ही ती पहा. म्हणजे आम्ही आता लिस्ट सांगणार आहे बँकांची. त्या बँकांचे तुमचं जर एक बँक असेल तर तुमच्याकडं त्यामध्ये तुमचं पैसे जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींना आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की आता लवकरात लवकर ही आता 2 कामे करायची आहेत. महत्त्वाची 2 कामे कोणती आहेत सर्व लाडक्या बहिणींनी बघायची आहेत. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींनी आपल्या रेशन कार्डची eKYC केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर रेशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीचं आधार कार्डवरचं नाव एक आहे आणि बँकेच्या खात्यावरती एक नाव आहे, अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर नाव दुरुस्त करून घ्यायचं आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचं असं झाल्यामुळे लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येते की सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ही कामे लवकर करून घ्यायची आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींचं 100% रेशन कार्डची एक KYC केल्या नसल्यामुळे त्यांना लाभ मिळणार नाही. आणि आता लक्ष देऊन बघा लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला लवकरात लवकर आता बँकेची नावे सांगणार आहेत, कोणकोणत्या बँका आहेत नक्की पहा. पहिली बँक आहे बघा विको बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, इंडिया ओव्हरसीज बँक आहे, इंडिया बँक आहे, सेंट्रल बँक आहे, कॅनडा बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या बँकांमध्ये 100% या बँकांमध्ये 100% 1500 रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना ह्याच बँकांमध्ये 100% पैसे जमा होणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी पैसे जमा होण्यासाठी आता लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर 100% आपल्या बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जिल्ह्यांची सुद्धा यादी सांगणार आहे. या बँकांचं जर खातं तुमच्याकडे असेल तर तुम्हाला अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक महिलांकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे या एका जर बँकामध्ये जर जमा होत असेल तर त्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे त्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्या खात्यावरती लवकरात लवकर या 12 जिल्ह्यांमध्ये 100% जमा होणार आहे. त्यासाठी आपण आता पाहणार आहोत कोणते 12 जिल्हे आहेत. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला अतिशय आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि 1500 रुपयाचा हप्ता लवकरात लवकर मिळवायचा आहे. आणि आता आपण पाहणार आहोत जिल्ह्यांची यादी. सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण सांगणार आहे लक्षपूर्वक बघा जिल्ह्यांची यादी. पहिला जिल्हा आहे बघा ठाणे, नांदेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये लगेचच जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींना तुमचा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला अतिशय आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आनंदाचा आता लवकरात लवकर हप्ता मिळणार आहे की आता सरकारने लाडकी बहीण योजनेचे एक हप्ता देण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना आता सांगण्यात आले की सर्व लाडक्या बहिणींनो आता हप्ता 15 तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सरकारच्या मार्फत सांगण्यात आलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना 15 तारखेलाच हप्ता देण्याचे ठरवलेले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर सांगण्यात आले आहे की सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी कामे केलेली नसतील तर लवकरात लवकर या बँकांमध्ये खातं उघडून घ्यायचं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा हप्ता नक्की मिळवायचा आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही तरी त्या सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.